नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोहमाया. आज आपण बनवणार आहे ज्वारीचा पुलाव. त्यासाठी मी इथं ज्वारी एक वाटी घेतलेली आहे. त्यातले खडे काढून ज्वारी मी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता इथं ज्वारी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ज्वारी धुवून झाली की ग्लासभर पाण्यामध्ये ज्वारी रात्रभर भिजवायची. ज्वारी गुणकारी आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण त्यामध्ये बी जीवनसत्व, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस, लोह आणि जस्त हे जीवनसत्व मोठ्या प्रमाणात आहेत. तसंच फायबर ज्वारीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे ज्वारी ही डाईटमध्ये सुद्धा चालते. आता ज्वारी आपली रात्रभर छान भिजलेली आहे, ती स्वच्छ धुवून कुकरमध्ये ग्लासभर पाण्यामध्ये शिजवायची आहे. चवीपुरतं मीठ लावून कुकरचं झाकण लावायचं आहे. इथं मी सात ते आठ शिट्ट्या घेतलेल्या आहेत कुकरच्या. तुम्ही म्हणताल ज्वारी तर रात्रभर भिजवली तरी पण सात ते आठ शिट्ट्या, चार शिट्ट्यामध्ये अजिबात ज्वारी शिजत नाही आहे. आता इथं मी कुकर उघडलेला आहे आणि आपली छान ज्वारी शिजलेली आहे. मी इथं तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा, अशी ज्वारी शिजवून घ्यायची आहे. ज्वारी जास्त शिजलेली पण नको आहे आणि जास्ती कच्ची पण नको आहे. आता ज्वारीमधलं पाणी आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. ज्वारी तर छान शिजून झाली आहे आपली. मी तर गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि सोयाबीन टाकलेली आहे. ही आपल्याला पुलावासाठी लागणार आहे, त्यामुळे मी इथं आधीच भिजत घातलेली आहे. इथं हिला पाच ते दहा मिनटं आपण भिजून द्या, तोपर्यंत पुढची तयारी करूयात. इथं मी गाजर घेतलेलं आहे, ते उभं कट केलेलं आहे. हिरव्या मिरच्या पण मी उभ्या कट केलेल्या आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा उभाच एकदम बारीक कट केलेला आहे. इथं मी वटाणे घेतलेले आहेत, वटाण्याच्या शेंगामधलेच वटाणे आहेत आणि पनीर घेतलेलं आहे. पनीरचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला, की जेणेकरून आपल्या पुलावमध्ये ते जास्ती मोठे पण नाही दिसले पाहिजे. आता मी इथं कढईमध्ये ऑलिव्ह ऑइलचा वापर केलेला आहे. इथं पळीभर मी ऑलिव्ह ऑइल घेतलेला आहे. सोयाबीन पण आपली छान भिजून झालेली आहे. त्यातलं त्या आधीचं पाणी काढून घ्यायचं, दुसऱ्या पाण्याने स्वच्छ छान आपण पिळून घ्यायचे आहे सोयाबीन. कढईत टाकलेलं तेल पण छान गरम झालेलं आहे. त्यात टाकलेले आहेत जिरे, मोहरी टाकलेली आहे आणि टाकलेले आहे तिथं मी काजू. मग टाकायचा कांदा आणि लगेच टाकायची हिरवी मिरची. हे छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहेत आपल्याला. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन म्हणजेच सोनेरी होऊस तोपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला परतला ना कशामध्ये पण खूप छान चव येते. आता इथं आपण एक एक करून सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकणार आहेत. वाटाणे, सोयाबीन, गाजर, पनीर आणि टाकणार आहेत लगेचच मसाले. मी इथं आधी मीठ टाकलेलं आहे, हळद, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट टाकलेला आहे आणि हे मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे मसाला. प्रत्येक भाजीला हा मसाला चिटकला पाहिजे. पाच मिनटं मस्तपैकी मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता इथं घ्यायची आपल्याला एक वाफ. मी इथं पाच ते दहा मिनटं वाफ घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाज्या किती मसाल्यामध्ये मुरलेल्या आहेत. पूर्ण कलर बदललेला आहे आणि भाज्या एकदम मऊ पण झालेल्या आहेत. आता इथं टाकणार आहे आपण लगेचच ज्वारी. ज्वारी टाकायची आणि मी लगेचच इथं कोथिंबीर पण टाकलेली आहे. ज्वारी टाकली की दहा ते पंधरा मिनटं मस्तपैकी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि तयार झालेला आहे आपला ज्वारीचा पुलाव. तुम्ही डाईट करत असलात आणि तुम्हाला पुलाव खायची क्रेविंग झाली असेल तर तुम्ही हा ज्वारीचा पुलाव नक्की खाऊन बघा, नक्की ट्राय करा. तुम्हाला हा ज्वारीचा पुलाव नक्कीच आवडेल. इतका हेल्दी बनला होता ना, आमच्या घरात सर्वजणांनी खाल्ला, मुलांनीसुद्धा आवडीने खाल्ला हा पुलाव. नक्की करून बघा तुम्ही. तुम्हाला जर हा ज्वारीचा पुलाव आवडला असला तर मित्रमैत्रिणींसोबत आणि डाईट करणाऱ्यांसोबत हा नक्की शेअर करा आणि एक लाईक नक्की करा.